धक्कादायक कवटेमाकळ तालुक्यात युवकाचा खून घाटनांद्रे गावात भीतीचे वातावरण कवटेमाकळ तालुक्यातील घाटनांद्रे गावात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे सुनील विलास शिंदे वय अंदाजे या युवकाचा खून झाल्याची माहिती समोर आली असून या घटनेने तिसंगी व घाटनांद्रे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे घटनेची माहिती मिळताच कवठेमाकळ पोलीस ठाण्याचे अधिकारी व पोलीस पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले सांगलीचे एल सी बी पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी ही घटनास्थळी भेट देत पंचनामा करण्याचे काम सुरू केले आहे पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली असून खुणामागील कारणाने आरोपी याचा शोध घेतला जात आहे दरम्यान अद्याप आरोपी कोण हे स्पष्ट झालेले नसले तरी पोलीस यावर गंभीरतेने तपास करत आहेत ही घटना संपूर्ण परिवारासाठी धक्कादायक ठरली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे अर्थराज्य न्यूज मराठीसाठी कवठे महाकळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट अर्धराज्य न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा